या वर्षीच्या मच्छीमारी हंगामाला आजपासून सुरुवात झालेली आहे. मच्छीमारांनी आज आपल्या नौकेची जी आहे ती पूजा केलेली आहे, चित्र सध्या पाहायला मिळतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण ratnagiriतल्या मिरकरवाडा या बंदरामध्ये आहोत आणि ratnagiriतलं हे सर्वात मोठं बंदर आहे. करोडोंची उलाढाल या बंदरावरून होत असते आणि आजपासून या नव्या मच्छीमारी हंगामाला सुरुवात होते. एकंदरीत पाहिलं तर ratnagiriतली अर्थव्यवस्था ही मच्छीमार मारीवर जी आहे ती अवलंबून आहे. कोट्यावधींची उलाढाल या म-, मच्छीमारीतून होत असते. अ, या ratnagiri जिल्हा, जिल्ह्याचा जर विचार केला तर ratnagiri जिल्ह्यामध्ये, अ, जवळपास दोन हजार आठशे या नोंद-, नोंदणीकृत मच्छीमारी नौका आहेत. अ, त्याचबरोबर, अ, अ, हरणे असेल, दापोली असेल, अ, त्याचबरोबर ratnagiriतल्या मिरकरवाडा बंदर असेल, या सर्वच, अ, म-, बंदरांवरती या मच्छीमारी नौका सध्या आहेत. आणि आपण पाहिलं तर सध्या या, अ, मच-, मच्छीमारी नौका ज्या आहेत ते समुद्रामध्ये झेपावण्यासाठी, अ, सज्ज झालेल्या आहेत. मच्छीमार जे आहेत ते आपली, अ, जाळी जी आहे ते, अ, आपले तयारी क-, करताना आपल्याला पाहायला मिळतं. आजपासून खऱ्या अर्थाने या मच्छीमारी हंगामाला सुरुवात होते. खरं पाहिलं तर एक, एक जून ते एकतीस जुलै हा मच्छीमारी बंदीचा कालावधी असतो. मच्छीमारा, मच-, मच्छीचा प्रजननाचा कालावधी असतो. त्यामुळे या, अ, कालावधीमध्ये, अ, जलधी क्षेत्रामध्ये मच्छीमारांना मासेमारी करता येत नाही, अ, शासकीय नियमानुसार. अ, त्याचबरोबर आज, अ, एक, एक ऑगस्टपासून जी आहे ती मच्छीमारी हंगामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. आजपासून जे यांत्रिक आणि बिगर यांत्रिक ज्या मच्छीमारी नौका आहेत त्या आजपासून समुद्रामध्ये झेपावतील. त्याचबरोबर ज्या पर्सनेट नौका आहेत त्या एक सप्टेंबरपासून समुद्रामध्ये, अ, झेपावताना आपल्याला पाह-, पाहायला मिळते. एकंदरीत पाहिलं तर खऱ्या अर्थानं आजपासून या मच्छीमारी हंगामाला सुरुवात झाली असली तरी तीन ऑगस्टपर्यंत समुद्रामध्ये तीस ते चाळीस प्रतितास किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रामध्ये जाऊ नये असं देखील, अ, जे आहे ते प्र-, हवा, अ, प्रशासनानं म्हटलेलं आहे. एकंदरीत पाहिलं आजपासून जरी मच्छीमारी हंगामाला सुरुवात झाली असली तरी काही मच्छीमार, अ, जे आहेत ते खऱ्या अर्थानं नारळी पौर्णिमेनंतर मच्छीमारीला सुरुवात करतात. त्यामुळे आज किती नौका मासेमारी जातात हेच पाहावं लागेल. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.